Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
चार दिवसापासून kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. kolhapur शहरासह धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्याने पंचगंगा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. आपण सध्या पंचगंगा घाटावरती आलो आहोत. पाहू शकता की पंचगंगेचं प्रथमच पाणी हे पंचगंगा पात्राबाहेर आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहिलं तर जी नदी काठची जी झाडे आहेत ती सध्या पाण्याखाली गेली आहेत. तसेच जी छोटी छोटी मंदिरं आहेत ती देखील या ठिकाणी पाहाय पाण्याखाली गेलेली पाहायला मिळत आहेत. तर सध्या जर पाणी पातळीचा विचार केला तर सध्या पंचगंगेची पाणी पातळी ही राजाराम बंधारा येथे एकोणतीस फूट अकरा इंच आहे, तर चोवीस बंधारे हे पाण्याखाली गेले आहेत. तसेच गगनबावडा तालुक्यातील अणदूर धरणे शंभर टक्के भरले असून त्या कुंभी नदीमध्ये देखील पाण्याचा प्रवाह सोडण्यात आला असल्याने या ठिकाणच्या गावांना, नदीकाठच्या गावांना हे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच बाहेर जे नागरिक पूर पाहण्यासाठी आहेत त्यांनी देखील सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. तसेच हवामान खात्याने पुढील तीन दिवसासाठी kolhapur श जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.